हसन मुश्रीफ फौंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं कागल नगर परिषदेला वातानुकूलित रुग्णवाहिका आणि शववाहिका देण्यात आली आहे. तसंच गरजूंसाठी श्रवणयंत्र देण्यात आलं. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. हसन मुश्रीफ फौंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं कागल नगरपालिकेला रुग्णवाहिका आणि शववाहिका देण्यात आली. वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि Kolhapur चे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते वाहन प्रदान सोहळा पार पडला. नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर, ICICI बँकेचे हेमंत दिघे, विकास देशमुख, गोकुळचे संचालक युवराज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. प्रधानमंत्री आरोग्य विमा योजनेसह विविध शासकीय योजनांचा लाभ गरजूंना मिळवून देण्यासाठी यापुढेही अविरत काम सुरू राहील, असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. यावेळी प्रवीण काळबर, चंद्रकांत गवळी, नवल बोते, नितीन दिंडे, विजयसिंह पाटील, संजय चितारी, सौरभ पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.